छगन भुजबळांच्या टीकेला मनोज जरांगेंचं रोखठोक उत्तर.
ऑलरेडी तुम्हाला राजकीय प्रतिनिधित्व आहे ना ते?
मग ही झुंडशाही होत नाही
ऑलरेडी मराठा समाजाला तितकं राजकीय प्रतिनिधित्व आहे.
ऑलरेडी आहे ना मराठा समाजाचं. तुम्ही बहुसंख्याच्या जोरावर झुंडशाही करणार का मग?
एकदा एकदा असं नाही म्हणायचं. झुंडशाहीचा काय संबंध आहे? एक हक्क मागतो त्याला झुंडशाही म्हणतात काय?
जे ऑलरेडी आहे ना तुम्हाला राजकीय
काय
राजकीय
राजकीय
राजकीय आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण होईल, त्या राजकीय प्रतिनिधित्व मिळण्यासाठीचं जे आरक्षण होतं, म्हणजे मराठा, ओबीसी असं जे राजकीय आरक्षण असतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, विधानसभांमध्ये, त्याच्यामध्ये जर मराठा समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळाले तर ते ओबीसीतनं लढतील. त्याच्यामुळे ज्या इतर ओबीसी समाजाला राजकीय प्रतिनिधित्व यापूर्वी मिळत होतं ते मिळणार नाही हे स्पष्ट आहे. त्याच्यावरती तुम्ही अजूनपर्यंत कुठलीच भूमिका जाहीर केलेली नाही. इतर जे ओबीसींना राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आरक्षण होतं ते पूर्णतः फेल ठरेल जर ही प्रमाणपत्र मिळाली तर राजकीय प्रक्रियेमध्ये. त्याचं काय करायचं
पण आम्हाला त्या राजकीय बाबत कोणी भूमिका विचारलीच नाही.
आता विचारा.
आता विचारलं,
नाही नाही ते नाही विचारायला पाहिजे. आपण आमची खरी खरी भूमिका अशी आहे की आम्ही लढताना मराठ्यांच्या पोराला शिक्षणात, नोकरीत आणि हे ओबीसी आरक्षणातला फायदा झाला पाहिजे यासाठी लढाई होती. मराठा आणि कुणबी एकच यासाठी पण तसे पुरावे पण दिले. फक्त आमचं एक म्हणणं आहे, त्यांचे जे फायदे आहेत माणुसकी म्हणून तेच आमचे पण झाले पाहिजे, याच्यावर मात्र आम्ही ठाम.
राजकीय आरक्षण नाकारणार का?
आरक्षणाबद्दल काय?
राजकीय आरक्षण नाकारणार का तुम्ही?
त्यांचे जिथं ओबीसीचे फायदे होते तिथं मराठ्यांचे झाले पाहिजे.
मग राजकीय आरक्षणाचा उपयोग काय? ती जी प्रक्रिया, ती ती व्यवस्था जी निर्माण केली होती राजकीय प्रतिनिधित्व मिळावं म्हणून, त्याचं काय, त्या उद्देशाचं काय?
त्यात वाटेकरी होत.
ते उद्देश धरून हे आंदोलन बी नाही आणि मागणी नाही, पण त्यांचे जिथं फायदे होते तिथं मराठ्यांचे झाले पाहिजेत या मताशी मी ठाम आहे आणि मराठा समाज सुद्धा ठाम.
मग राजकीय आरक्षण नाकारणार की नाही?
राजकीय समाजाला ऑलरेडी प्रतिनिधित्व आहे. अशा वेळेस जर ओबीसीचं राजकीय आरक्षणच धोक्यात येत असेल,
राजकीय आरक्षण तुम्हाला ऑलरेडी आहे. ऑलरेडी मी सगळ्यात जास्त तुम्हाला पावर आणि वावर दोन्ही गोष्टी माहिती आहेत मराठा समाजाच्या. मग जे राजकीय आरक्षण ओबीसींना मिळतं ते तुम्ही नाकारणार का?
त्यांना जे फायदे होते ते आम्ही का घेऊ नये?
ऑलरेडी तुम्हाला राजकीय
मग ही
काय घेऊ?
प्रतिनिधित्व आहे ना ते?
झुंडशाही होत नाही का?
ऑलरेडी मराठा समाजाला तितकं राजकीय प्रतिनिधित्व आहे.
ऑलरेडी आहे ना मराठा समाजाचं. तुम्ही बहुसंख्याच्या जोरावर झुंडशाही करणार का मग?
एकदा एकदा असं नाही म्हणायचं. झुंडशाहीचा काय संबंध आहे? एक हक्क मागतो त्याला झुंडशाही म्हणतात काय?
जे ऑलरेडी आहे ना तुम्हाला राजकीय
काय
राजकीय
राजकीय जे ऑलरेडी आहे ना तुम्हाला राजकीय
काय मग
राजकीय
राजकीय ऑलरेडी
कुठं त्यांच्याचमुळे
प्रतिनिधित्व आहे.
तुमचं वर्चस्व आहे.
वाटलं झालं आमचं, त्यांच्याचमुळे वाटलं झालं आमचं सगळं.
प्रश्न आहे, प्रश्न सोपा आहे.
आम्ही आम्हाला एकदा आम्ही मागणी करतोय ती मिळू द्या, आम्ही समाज ठरवून पुढचं त्या भूमिकेबद्दल काय करायचं ठरवू.
छगन भुजबळांच्या टीकेला मनोज जरांगेंचं रोखठोक उत्तर. ते म्हणालेले आहेत की मी बारावी पास आहे. मनोज जरांगेंनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. आता आणखी एक महादिवाळी होणार असं ते म्हणालेले आहेत. कायदेशीर कुणबी प्रमाणपत्र मिळणार अशी शक्यता मनोज जरांगे यांनी व्यक्त केली आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पुन्हा एकदा maharashtra दौऱ्यावर आलेले होते. आज मनोज जरांगे पुण्यात पोहोचले होते आणि या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगेंनी एक मोठं वक्तव्य केलं.
आता आणखी एक महादिवाळी होणार असं ते म्हणाले. कायदेशीर कुणबी प्रमाणपत्र मिळणार अशी शक्यता मनोज जरांगेंनी व्यक्त केली आहे. तसेच यावेळेस मनोज जरांगे यांनी छगन भुजबळांच्या टीकेला देखील रोखठोक असं उत्तर दिलं आहे. मनोज जरांगे यांनी पुण्यात माध्यमांशी संवाद साधला. मनोज जरांगे पाटील म्हणाले की गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षातला मराठा समाजासाठीचा सर्वात मोठा कायदा झालेला आहे. आता आणखी एक महादिवाळी आपण साजरी करणार आहोत. कायद्याच्या आधाराने पहिलं प्रमाणपत्र मिळाल्यानंतर एक मोठी जंगी सभा देखील घेणार आहोत. प्रामाणिक आंदोलन आणि नेतृत्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या वीस बावीस वर्षापासून समाजाचं काम करतो आहोत. येवल्याच्या माणसाला म्हटलं मी पाचवी शिकलो आहे. येवल्याच्या माणसाने मला म्हटलं की मी पाचवी शिकलेलो आहे, पण मी बारावीपर्यंत शिकलो आहे. मी किती शिकलो हे शोधण्यावर सरकार तीन चार दिवस त्यांनी घालवले. आरक्षणावर तात्काळ उपाय शोधण्याचा प्रयत्न केला आहे. आधी गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावं एकत्र केली असं जरांगे पाटील म्हणाले. लाठी हल्ल्याला आम्ही टर्निंग पॉईंट म्हणू शकत नाही. आमच्या आया बहिणींना मारहाण झाली. आम्हाला धिंगाणा करायचा असता तर पहिल्याच दिवशी केला असता. लाठी हल्ला होण्यासाठी तीन दिवस वाट का पाहावी लागली? एस पी आले, जिल्हाधिकाऱ्यांनी पहिल्या दिवशी माझं कौतुक केलं आणि असंही त्यांनी यावेळेस पुणे येथील पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे.